और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
वालधुनी नदी, उल्हास नदी तसेच परिसरातील उपनद्यांमध्ये वाढत्या केमिकल प्रदूषणाविरोधात राष्ट्रीय छावा संघटना, वालधुनी बचाव यासह अनेक सामाजिक संघटनांनी 14 नोव्हेंबर रोजी जलसमाधी आंदोलन छेडण्याची घोषणा केली होती. प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांविरोधात कारवाई करण्यासाठी यापूर्वीही प्रशासनाकडे लेखी तक्रार दाखल करण्यात आल्या होत्या. मात्र समाधानकारक उपाययोजना न झाल्यानं संघटनांनी आंदोलनाचा मार्ग अवलंबण्याचा निर्णय घेतला होता. मात्र प्रशासनाच्या विनंतीचा मान राखत आणि सध्या लागू असलेल्या निवडणूक आचारसंहितेचा विचार करून सामाजिक संघटनांनी आंदोलनाला तात्पुरती स्थगिती देण्याचा निर्णय घेतलाय. प्रशासनाने प्रदूषणकारी कंपन्यांवर ठोस कारवाई करण्यासाठी 8 दिवसांची मुदत मागितली असून संघटनांनी ती स्वीकारली आहे. संघटनांच्या प्रतिनिधींनी स्पष्ट शब्दात इशारा दिलाय, आम्ही प्रशासनाला केवळ 8 दिवसांची संधी दिली आहे. जर या कालावधीत प्रभावी कारवाई झाली नाही तर आम्ही पुन्हा मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरू आणि कठोर आंदोलन छेडू. पुढील वेळी कोणताही विलंब किंवा कारण स्वीकारलं जाणार नाही. नदी प्रदूषणाची समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत असल्यानं स्थानिक नागरिक, पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाने तातडीने प्रभावी पावले उचलावीत अशी जोरदार मागणी केली आहे.
सर्वांना जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे. आज सांगितल्याप्रमाणे 14 नोव्हेंबर आज आम्ही वालधुनी नदी येथे जलसमाधी आंदोलनासाठी सकाळी 10:30-11 वाजता इथे सर्वजण कार्यकर्ते, वालधुनी बिरादरी, वालधुनी संवर्धन समिती व इतर सामाजिक संघटना, रजनी मॅडम आणि त्यांचे प्रतिनिधी, त्यांचे सहकारी, ते सर्वजण आलेत. पोलीस प्रशासन इथे आले, अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस स्टेशनचं MPCBचे अधिकारी आलेत, तसेच MIDCचे काही अधिकारी आलेले आहेत त्यांचे प्रतिनिधी म्हणून. आणि त्यांनी इकडची परिस्थिती बघता आम्हाला असं आश्वासित केलंय की इकडची परिस्थितीवरती जे लोक तिथे गुन्हेगार आहेत किंवा दोषी आहेत त्यांच्यावरती आम्ही येणाऱ्या या आठवड्यामध्ये 8 दिवसामध्ये त्यांना नोटिसा बजावून त्यांचं वरती जे दोषारोप करण्यात येतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. आणि MIDC आणि MPCB यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्याला हा जो आउटसोर्सेस आहे पाण्याचा तो त्या नदीपासून सेपरेट कसा करता येईल याच्यासाठीही ते वरच्या स्तरावरती एक बैठक घेणार आहे आणि त्याच्यावर लवकर तोडगा काढणार आहेत. वालधुनी नदी संवर्धन समितीच्या बरोबर आम्ही राष्ट्रीय छावा संघटना आणि इतर सामाजिक संघटना यांनी गेल्या 3 वर्षापासून, 4 वर्षापासून, 5 वर्षापासून आम्ही सातत्याने लढतोय की लढा म्हणजे फक्त काय लोकांना दाखवण्यासाठी हा लढा नाहीये, तर हे जे तुम्ही पाणी त्या व्हिडिओमध्ये याच्यामध्ये पाहिलं तर एका बाजूने ही संत वाहणारी निखळ वालधुनी नदी आहे, पुढे जाऊन ती उल्हास नदी बनते आणि त्या नदीचा नाला झाल्या नाल्याचा परत आपल्याला नदी करायची आहे, यासाठी आपला हा लढा आहे. या साईडला तुम्ही बघू शकता की इथे मासे आहेत आणि पलीकडच्या बाजूला तुम्ही बघू शकता इतकं तिथे द्रव्य केमिकल्स त्याच्यामध्ये आलेले आहेत. तर हे केमिकल्स पुढे जाऊन तुमच्या आमच्या घरामध्ये, आमच्या दारामध्ये, आमच्या रोज जीवनाच्या शैलीमध्ये, आपण पिण्यामध्ये किंवा आंघोळीमध्ये या सगळ्या स्तोत्राला पाणी हा आपला मिशनच आहे. पाणी हे आपल्या प्रत्येकाच्या गरजा, मूलभूत गरजा आहेत. म्हणजे प्रत्येक मूलभूत गरजांमध्ये एक जे आहे ते पाणी आहे आणि पाण्यासाठी आपल्याला, मला चांगलं पाणी प्यायला भेटावं, मला रोजच्या जडणघडणसाठी रोज पाणी चांगलं भेटावं, यासाठी मला आंदोलन आम्हाला सगळ्या सामाजिक संघटनांना करायला लागते या महाराष्ट्रामध्ये. तर हे खूप मोठं लांछनास्पद गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि आज कदम साहेब झाले, हजारे साहेब आता नवीनच आलेले आहेत, त्यांनी आपल्याला विनंती केली, त्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आपल्याला पत्र दिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी 8 दिवसाचा कालावधी दिलेला आहे की आम्ही 8 दिवसामध्ये यांच्यावरती कारवाई करतो, जे दोषी आहेत त्यांच्यावरती त्यांना नोटिसा बजावतो. त्यांनी हे जे पाणी सोडलेलं आहे हे तुम्हाला पाणी जे आहे याचा कलर परत वालधुनी नदीसारखा होईल आणि परत ते जे सुगम वालधुनी नदी आहे ते पुढे वाहील आणि त्याच्यावरती आउटसोर्सेस जर त्यांचं काही येत असेल, ज्याला परवानग्या नसतील तर त्याच्यावरती काही तोडगा काढता येईल, यासाठी त्यांनी आम्हाला विनंती केली आहे. तर आम्ही त्या विनंतीला मान देऊन आजचं हे आंदोलन इथे राष्ट्रीय छावा संघटना तसेच इतर सामाजिक संघटना याच्या वतीने तात्पुरता स्थगित करत आहोत, थांबवत आहोत आणि त्यांनाही हे लेटर आम्ही परत देत आहोत. त्यांना पूर्वी आम्ही लेटर दिले होते, त्याच्या माध्यमातून आम्ही लिहिलेले आहे की वालधुनी नदीमध्ये जलसमाधी आंदोलन जे 14 तारखेचं आहे हे लक्षात घेता आपण जी विनंती केलेली 8 दिवसाची मुदत आम्ही तुम्हाला देतो आणि तुम्ही आम्हाला देताय, या माध्यमातून आम्ही थांबतोय. तर यापुढे हे जे आहे ही वालधुनी संत गतीने जी वाहते, जे निखळ पाणी आहे ते तुमच्या आमच्या घरापर्यंत तशीच फिल्टर न करता संत गतीने व निखळ यावी आणि तुमच्या आमच्या रोजच्या जडणघडणमध्ये आम्हाला पिण्याचं पाणी ही शुद्ध भेटावं यासाठी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांच्याच विनंतीला मान देऊन MIDCचे साहेब आलेले आहेत. शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे आम्ही धन्यवाद करतो, कारण इतरही त्यांना काम कार्य असतं पोलिसांना, पण आज आपल्या आंदोलनाचं विषय लक्षात घेता त्यांनीही येऊन इथे आपल्याला एक प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. MIDCच्या साहेबांनाही मी विनंती परत एकदा करेन की तुम्ही तुमच्या स्तरावरती जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना बसून आणि त्यांना ही स्थिती दाखवून त्यांना हे दाखवा की हे आम्ही लोकांना काय देतोय? भले तुम्ही अंबरनाथमध्ये राहत नसाल, उल्हासनगरमध्ये राहत नसाल, पण वालधुनी नदी जी आहे किंवा उल्हास नदी जी आहे ते पुढे मुंबईपर्यंत ते पाणी जाते आणि हेच पाणी आपण पितोय आणि ही आपली जिम्मेदारी आहे की हे शुद्ध पाणी आपण प्यावं, आपल्याला शरीराला कोणतीही हानी होऊ नये, आपल्या येणारं भविष्य जे निरोगी राहावं, त्यासाठी आम्ही ह्या दोन्ही अधिकाऱ्यांना विनंती करतोय आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन माझे राष्ट्रीय छावा संघटनेचे कार्यकर्ते, प्रतिनिधी तसेच इतर सामाजिक संघटना आहे, वालधुनी संवर्धन समिती आहेत, रजनी मॅडम यांची संघटना आहे, त्यांचे भाग महिला वर्ग जे आलेले आहेत, पोलिसांचं आणि अधिकाऱ्यांचा धन्यवाद करतो आणि परत एकदा सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय शिवराय. हा ते
तसेच श्री निखिलजी गोळे व इतर संघटनांचे प्रतिनिधी यांना मी अशी विनंती करतो की मंडळामार्फत जी काही कारवाई केलेली आहे, कार्यपूर्ती अहवाल मी त्यांना सादर करत आहे व त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आजचे हे आंदोलन स्थगित करून सहकार्य करावे.
इतर सामाजिक संघटना.
धन्यवाद.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.